नमस्कार मंडळी, आज आपण एकदम पौष्टिक आणि चविष्ट अशी पालेभाजी बघणार आहोत. तर मी गॅसवर कढई ठेवली, 2 पळी तेल टाकलं, अर्धा चमचा जिरं टाकलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि एक कांदा बारीक कापलेला टाकून मस्त परतून घ्यायचं. 5-6 हिरव्या मिरच्याही टाकून मस्त परतून घ्यायचं. थोडंसं हिंग टाकायचं, एक मोठा लाल टमाटा बारीक कापलेला तो टाकून परतून घेतला शिजेपर्यंत. पोकळ्याची भाजी आहे ही पालेभाजी, मस्त एक जुडी होती, स्वच्छ निवडून घेतली पाला पाला आणि मस्त स्वच्छ धुवायची, पाणी निथळून ती टाकून घ्यायची आहे आणि 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायचं आणि छान मिक्स करून झाकण ठेवून भाजी 5 मिनटं शिजवायची. 5 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण न ठेवताच ही भाजी शिजवायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त पूर्ण पाणी आटेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. कोरडी छान अशी छान लागते ही गरम गरम खायला भाजी भाकरी चपातीसोबत. चला मग चॅनलला सबस्क्राईब.